प्रिय बंधू भगिनीनो, मी फादर डॉक्टर पॅट्रिक मर्सेलिन डिसोजा. आज मी पवित्र मरियेचे स्वर्गनयन आणि भारताचा स्वातंत्र्य दिन यावर चिंतन करत आहे. कृपया गुगलवरील उतारा लूक एक एकोणचाळीस ते छप्पन वाचा, म्हणजे तुम्हाला त्यावरील चिंतन चांगले समजेल. लूक एक बेचाळीस पंचेचाळीसमध्ये योहानाला जन्म देणारी एलिझाबेथ मरीयेला, येशूच्या आईला धन्य म्हणून संबोधते. एलिझाबेथ मरिया आणि तिच्या गर्भातील बाळाला धन्य म्हणते आणि मरियेवरील परमेश्वराच्या कृपेची कबुली देते. ती म्हणते, स्त्रियांमध्ये तू धन्य आहेस आणि तू जन्माला घालशील ते बाळ धन्य आहे. पण माझ्या प्रभूची आई, तिने माझ्याकडे यावे याबद्दल मला इतका आनंद का झाला? तुझ्या अभिवादनाचा आवाज माझ्या कानावर पडताच माझ्या पोटातील बाळाने आनंदाने उडी मारली. धन्य ती जिने विश्वास ठेवला की प्रभू येशू तिला दिलेली वचने पूर्ण करील. तिची चुलत बहीण एलिझाबेथ हिच्याकडून आशीर्वादाचे हे शब्द ऐकल्यानंतर <clears throat> मरिया तिच्या गौरवाचे गीत गाते. यात मरिया परमेश्वराची स्तुती करते आणि त्याचे सामर्थ्य, दया आणि त्याने त्याच्या भक्तांवर केलेल्या कृपेचे वर्णन करते. मी टॉम हार्मनच्या हृदयस्पर्शी कथेने हे चिंतन सुरू करू इच्छितो. तो दाट जंगलात विमान कोसळल्यानंतर मदर मेरीला केलेल्या प्रार्थनेमुळे चमत्कारिकरित्या वाचला होता. टॉम हार्मन मिशिगन विद्यापीठाचा स्टार क्वार्टरबॅक आणि हाइजमन ट्रॉफी विजेता, दुसऱ्या महायुद्धांदरम्यान पायलट बनला. एके दिवशी त्याचे विमान दाट जंगलात कोसळले. त्याला वाचण्याची शक्यता शून्य होती आणि त्याला ते माहीत होते. खरं तर त्याच आठवड्यात त्या जंगलात पंचवीस विमाने कोसळली होती. त्या विमानातील एकही क्रू मेंबर पुन्हा जिवंत परत येऊ शकला नाही. टॉम हार्मन हा एकमेव होता ज्याच्या बाबतीत असे घडले की तो जिवंत बाहेर परत आला. वृत्तपत्र पत्र वृत्तपत्र पत्रकारांनी टॉमला त्याच्या चमत्कारिक बचावाबद्दल विचारले की तो जिवंत कसा राहिला. त्याने त्यांना प्रार्थना असे म्हणत आश्चर्यचकित केले. त्यांना त्याने आणखी आश्चर्यचकित केले तेव्हा त्याने त्यांना पुढील स्पष्टीकरण दिले. तो म्हणाला, मी माझ्या ट्रेकआउट दरम्यान किमान दहा लाख हेल मेरीज, पवित्र मरिया असे म्हटले. खरं तर मी जंगलातून चालत असताना, बाहेर पडण्याचा मार्ग शोधत असताना मी माझ्या आवाजात जोरात हेल मेरीज, पवित्र मरिये असे ओरडत असे, या आशेने की कोणीतरी माझा आवाज ऐकेल आणि मला मदत करायला येईल. तो पुढे म्हणाला, मोठ्या श्रद्धेशिवाय मी त्या जंगलातून बाहेर पडू शकलो नसतो. संदेश या घडलेल्या गोष्टीचा संदेश असा आहे की पवित्र मरियेवर खूप विश्वास ठेवणाऱ्या आणि तिला आई मानणाऱ्या सर्वांनी तिने निराश केले नाही. ती नेहमीच त्यांच्या पाठीशी उभी राहिली आहे आणि त्यांच्या संघर्षात आणि प्रयत्नामध्ये त्यांना तिने मदत केली आहे. दुहेरी सण. आज आपण दुहेरी सण साजरा करत आहोत, पवित्र मरियेचे स्वर्गनयन आणि भारताचा स्वातंत्र्य दिन. पवित्र मरियेचे स्वर्गनयन हा आपला कॅथलिक विश्वास आहे आणि कॅथलिक श्रद्धेचा एक सिद्धांत आहे की मदर मेरीला तिच्या मृत्यूनंतर शरीर आणि आत्म्यासह स्वर्गात नेण्यात आले. आपण पवित्र मरियेकडून बरेच काही शिकू शकतो. एक, येशूची पहिली शिष्य म्हणून मरिया. येशूची पहिली शिष्य म्हणून तिने जन्मापासून मृत्यूपर्यंत, बेथलेमपासून कॅल्वरीपर्यंत त्याचे अनुकरण केले. आपल्याला देखील नेहमी आणि सर्वत्र येशूचे अनुकरण करण्याची आवश्यकता आहे. दुसऱ्या शब्दात सांगायचे म्हणजे आपल्या आयुष्याच्या प्रत्येक क्षणी आपण सतत हे लक्षात ठेवले पाहिजे की आपण ख्रिस्ताचे अनुयायी आहोत आणि म्हणूनच आपल्याला चांगल्या येशूच्या चांगल्या आणि विश्वासू शिष्यासारखे वागण्याची आवश्यकता आहे. दोन, पवित्र मरिया आपल्याला विश्वास ठेवण्यास शिकवते. पवित्र मरिया आपल्याला परमेश्वराच्या वचनावर विश्वास ठेवण्यास आणि त्याच्या योजना समजत नसतानाही स्वतःला परमेश्वराकडे समर्पित करण्यासाठी शिकवते. कधीकधी आपल्याला समजत नाही की आपल्या आयुष्यात काही गोष्टी का घडत आहेत. या परीक्षा आणि संकटाच्या काळात आपण आपला विश्वास जिवंत आणि मजबूत ठेवला पाहिजे आणि परमेश्वराचे मन आणि आपल्यासाठी त्याच्या योजना समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तो आपल्याला काय करावे असे आपल्याला वाटते हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे परमेश्वराला काय वाटतं, आपण काय करावं असं हे आपण समजून घेतलं पाहिजे. तीन, मरियेचा विश्वास. धन्य ती जिने विश्वास ठेवला की प्रभूने तिला दिलेले वचन पूर्ण होईल. मरियेने केवळ परमेश्वराच्या वचनावर विश्वास ठेवला नाही, तर त्या वचनाने जे सूचित केले आहे त्याला अगदी निश्चितपणे पूर्ण मनाने प्रतिसाद दिला. आपण सर्वजण परमेश्वराच्या वचनावर विश्वास ठेवतो, पण त्याच्या सर्व अर्थाने तो लगेच स्वीकारत नाही. परमेश्वराच्या वचनावर केवळ विश्वास ठेवणे पुरेसे नाही, तो शब्द आपल्याला जे काही सूचित करतो ते आणि करण्यास सांगतो ते आचरणात आणण्यास आपण नेहमी तयार असले पाहिजे. परमेश्वराच्या वचनावर विश्वास ठेवणे म्हणजे केवळ त्याचे आज्ञाच नव्हे, तर त्याचे अर्थ देखील स्वीकारणे. एकदा आपण येशूला आपला प्रभू आणि गुरु म्हणून स्वीकारले आणि त्याचे शिष्यत्व स्वीकारले की आपण येशूचे अनुसरण केल्यामुळे आपल्या जीवनात येणाऱ्या कोणत्याही परिस्थितीला तोंड देण्यासाठी आपण तयार असले पाहिजे. चार, मरियेची तदनुभूती. मुख्य देवदूत गॅब्रियल.
तिला एलिझाबेथला भेटण्याची आज्ञा दिली नसली, त्याने तिला एलिझाबेथला भेटायची आज्ञा दिली नाही, तरीसुद्धा मरिया एलिझाबेथला भेटायला गेली होती. त्यामध्ये तिची तदनुभूती दिसते. मरियेप्रमाणे जेव्हा आपण मानवी गरज पाहतो तेव्हा आपण तिला प्रतिसाद देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आर्थिक तसेच भावनिकदृष्ट्या पीडित किंवा दुःखी व्यक्तीपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला पाहिजे. पवित्र मरियेचा स्वर्गनयन सिद्धांत. पोप पायस बारावे यांनी एकोणीसशे पन्नासमध्ये एकोणीसशे पन्नासमध्ये पवित्र मरियेच्या स्वर्गारोहणाचा सिद्धांत म्हणजे Dogma of the Assumption of Mother Mary हा घोषित केला. हा सिद्धांत ख्रिश्चन श्रद्धेचा पाया आहे, कारण तो खोलवर बायबलवर आधारित आहे. पवित्र मरियेच्या स्वर्गनयनाचा अर्थ आणि महत्त्व. धार्मिक दृष्टिकोनातून पवित्र मरियेच्या स्वर्गनयनाची पवित्रता आपल्याला सांगते की मरिया आत्मा आणि शरीर यासह स्वर्गात आहे. पवित्र मरियेचे शरीर सदेह स्वर्गात घेतले गेले आहे. व्यावहारिक दृष्टिकोनातून हा सण आपल्याला आठवण करून देतो की आपणही कधीतरी आत्मा आणि शरीर ह्यासह स्वर्गात असणार आहोत. पवित्र मरियेची स्वर्गात सक्रिय उपस्थिती. मरिया स्वर्गामध्ये निष्क्रिय मार्गाने नाही तर सक्रिय मार्गाने स्वर्गात आहे. ती सक्रियपणे आपल्याबद्दल काळजी करत आहे. दुसऱ्या शब्दात ती स्वर्गात पोहोचण्याच्या आपल्या स्वतःच्या संघर्षात आपल्याला मदत करू इच्छिते. जणू काही ती आपण तिच्यात सामील होण्याची वाट पाहत आहे. ती आपण तिला कधी बोलावू आणि तिला मदत करण्यात सांगू ह्याची वाट पाहत आहे. पवित्र मरियेच्या स्वर्गनयनाच्या निमित्ताने पवित्र मरियेचा सन्मान करणे. पवित्र मरियेच्या स्वर्गनयनाच्या निमित्ताने आपण पवित्र मरियेचा सन्मान केला पाहिजे. पवित्र मरियेचा खऱ्या अर्थाने सन्मान करणे म्हणजे तिच्याबद्दल योग्य ती भक्ती असणे. पवित्र मरियेबद्दल योग्य भक्ती म्हणजे पुढील गोष्टी होत. एक, पवित्र मरियेने आपल्याला जे करायला सांगितले आहे ते करणे. कानागावी ज्या वेळेला लग्नप्रसंगी द्राक्षरस संपला होता त्यावेळी पवित्र मरियेने तिथल्या कामगारांना सांगितले, तो सांगेल तसं करा. आज पवित्र मरिया आपणास हेच सांगत आहे, तो सांगेल तसं करा, म्हणजे येशू काय सांगतोय तसं करा. याचा अर्थ असा आहे की आपण येशूची शिकवण आपल्या जीवनामध्ये आणावी अशीच पवित्र मरियेची इच्छा आहे व आपण ती पूर्ण करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करायला हवा. दोन, पवित्र मरियेच्या पावलावर पाऊल ठेवून चालणे. पवित्र मरियेचे जीवन आणि सद्गुणांचे अनुकरण करणे हे पवित्र मरियेचा सन्मान करण्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे.
स्वातंत्र्य दिन. आज आपण स्वातंत्र्य दिन साजरा करतो. आपल्याला स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने पुढील गोष्ट करण्याची पुढील गोष्टी करण्याची आवश्यकता आहे. एक, आपण आपला स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना आपण स्वतःला विचारूया की आपण आपल्या आई पवित्र मरियेसारखी देशाच्या खऱ्या सुपुत्रासारखे वागतो का? दोन, आज आपल्याला त्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांचे स्मरण करण्याची आवश्यकता आहे ज्यांनी अनेक बलिदान दिलं, छळ आणि संकटांना तोंड दिले आणि त्यापैकी काहींनी भारताच्या स्वातंत्र्यासाठी आपले जीवन दिले. तीन, आपण आपल्या नेत्यांसाठी, मग ते राजकीय असो, धार्मिक आणि इतर नेत्यासाठी प्रार्थना केली पाहिजे की ते त्यांच्या देखरेखीखाली असलेल्या लोकांना मदत करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करतील. चार, आपल्याला स्वातंत्र्याचा खरा अर्थ समजून घेतला पाहिजे. स्वातंत्र्य म्हणजे एखाद्याला जे हवे ते करण्याचा परवानगा नाही परवाना नाही. आपल्याला स्वातंत्र्याला जब स्वातंत्र्याचा जबाबदारीने वापर करावा लागेल, जेणेकरून ते प्रगती आणि शांतीचे साधन बनेल, हिंसाचार आणि विनाशाचे साधन नाही. पाच, आपण कोणत्याही विध्वंसक कृतीत किंवा आपल्या देशाच्या शांती आणि प्रगतीच्या विरोधात जाणाऱ्या कोणत्याही कृतीत सहभागी होणार नाही याची आपण खात्री करून घेतली पाहिजे. सहा, आपण आपल्या प्रतिभा आणि देवाने दिलेल्या गुणांचा विकास केला पाहिजे आणि त्यांचा वापर आपल्या देशाच्या प्रगती आणि यशासाठी केला पाहिजे. सात, आपल्या राष्ट्राची प्रगती व्हावी आणि ते चुकीच्या मार्गावर जाऊ नये ह्यासाठी आपण प्रार्थना केली पाहिजे. आठ, आपल्या देशाची प्रगती आणि कल्याणासाठी आपण कठोर आणि मनापासून काम केले पाहिजे, परिश्रम केले पाहिजे, त्याग केला पाहिजे. नऊ, नियम आणि कायदे पाळणे. कायदे पाळणे आणि निवडणुकीच्या दरम्यान योग्य उमेदवाराला मतदान करण्याचा आपला अधिकार वापरणे यासारखी आपल्या राष्ट्रासाठी राष्ट्राप्रती असलेली आपली कर्तव्य आपण पार पाडली पाहिजे. दहा, आपण आपल्या देशावर प्रेम केले पाहिजे आणि आपल्या देशाला आपली गरज असेल तेव्हा कोणताही त्याग करण्यास तयार असले पाहिजे. आपले कर्तव्य बजावताना किंवा आपत्कालीन परिस्थितीत काही लोकांना मदत करताना आपण आपल्या जीवाचे बलिदान देण्यासही तयार असले पाहिजे. प्रिय मित्रांनो, प्रिय बंधू भगिनींनो, माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माझे विचार लक्षपूर्वक, काळजीपूर्वक आणि प्रेमाने ऐकल्याबद्दल धन्यवाद. कृपया हे सर्व विचार, हे व्हिडिओ तुमच्या सर्व संपर्कांना पाठवा. यूट्यूबवर माझे चॅनल आहे, त्याचे नाव आहे Father Patrick Father Doctor Patrick D'Souza. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या सर्व संपर्कांना तेच करण्याची विनंती करा. माझी <clears throat> H T T P S World of Emotions नावाची एक वेबसाईट देखील आहे. या वेबसाईटवर तुम्ही माझे ट्रेजर्स ऑफ ह्युमन पर्सनहूड हे पुस्तक ई बुक आणि ऑडिओ बुक म्हणून मोफत डाउनलोड करू शकता आणि वेबसाईटवर नोंदणी देखील मोफत आहे. वैयक्तिक मार्गदर्शक किंवा समूह समुपदेशनासाठी तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकतात.
जर तुम्हाला कोणाला कन्फेशन करायचे असेल तरीही तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकतात. मी गेल्या अनेक वर्षापासून ज्या कामामध्ये गुंतलो आहे आणि ते करत राहणार आहे ते पुढीलप्रमाणे आहे. एक, बायबल संबंधी आणि मानसोध्यात्मिक विषयावर इंग्रजी आणि मराठी दोन्ही भाषेमध्ये पुस्तके लिहिणे, शक्य झालं त्यांचं हिंदीमध्ये भाषांतर करणे आणि ती सर्व पुस्तके माझ्या वेबसाईटवर मोफत डाउनलोड करण्यासाठी ठेवणे की जेणेकरून अनेक लोकांना फायदा होईल. दोन, बायबल संबंधी विषयावर चिंतन लिहिणे आणि त्या चिंतनावर आधारित व्हिडिओ बनवणे आणि येशूचा संदेश पसरवण्यासाठी शक्य तितक्या लोकांना तो पाठवणे. एक आवाहन, माझ्या या उपक्रमाचे कौतुक करणाऱ्या आणि मान्यता देणाऱ्या सर्वांना मी आवाहन करतो की कृपया माझ्या या प्रयत्नामध्ये योगदान द्यावे. तुम्ही कृपया माझ्या व्हॉट्सअप क्रमांक seven zero three zero four four seven nine three four वर माझ्याशी संपर्क साधू शकता किंवा मला जी पे करू शकतात. आता मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. हे स्वर्गीय पित्या, हे चिंतन वाचणाऱ्या, हा व्हिडिओ पाहणाऱ्या आणि फॉरवर्ड करणाऱ्या आणि या उपक्रमामध्ये मला मदत करणाऱ्या सर्व लोकांना आशीर्वाद दे. त्यांना आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना पवित्र, निरोगी आणि आनंदी ठेव आणि तुझ्या इच्छेनुसार त्यांच्या सर्व इच्छा, स्वप्ने, आकांक्षा पूर्ण कर. ही प्रार्थना मी तुझ्याकडे मोठ्या विश्वासाने करतो. आमेन. आभारी.